सर, आपण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलबद्दल बोलतो तेव्हा ते एक चॅरिटी हॉस्पिटल आहे, धर्मादाय रुग्णालय आहे, त्याच्याबरोबर सरकारी रुग्णालय सुद्धा आहेत. पण खाजगी रुग्णालयांच्या कडे जेव्हा जायची वेळ येते तेव्हा खरंच पेशंटला आणि पेशंटच्या नातेवाईकांना धडकी भरते. अजूनही या सिस्टीमवर विश्वास ठेवण्याची त्यांची तयारी नाहीये. हे खाजगी रुग्णालयांबद्दलचे जे अनुभव आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काही करताय का?
बरोबर आहे. तर आता सात एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस होता, वर्ल्ड हेल्थ डे.
हम्म.
त्या दिवशी आम्ही संपूर्ण देशाच्या पातळीवर एक पेशंट्सचा एक ओपिनियन पोल म्हणजे जनमत सर्वेक्षण सुरू केलं की तुमचा अनुभव खाजगी रुग्णालयामध्ये काय.
बरं. हम्म.
<laughs> आजपर्यंत असं सर्वे झालेलं नाही फारसं. तर तो ओपिनियन पोल आठ भाषांमध्ये आहे, त्याच्यापैकी मराठी सुद्धा आहे.
हम्म.
आणि त्या एक साधं पोल आहे, त्याच्यात पाच प्रश्न आहेत, अगदी साधे प्रश्न आहेत जे कोणतीही सामान्य व्यक्ती सांगू शकते.
हम्म.
गेल्या पाच वर्षामध्ये तुम्हाला खाजगी हॉस्पिटलचा काही अनुभव आला असेल तर त्याबद्दलचे तुमचे अनुभव काय होते आणि ते अनुभव लक्षात घेऊन ह्या खाजगी हॉस्पिटल्सवर त्यांच्या दरांचं नियमन होण्याची गरज तुम्हाला वाटते का, तिथे रुग्ण हक्क ह्यांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, ह्याबद्दल तुमचं मत काय आहे, अशा पद्धतीने पाच साधे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
तर तुमच्या चॅनलच्या माध्यमाने मी अपील करीन की लोकांनी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर हे जो ओपिनियन पोल आहे याला रिस्पॉन्स द्यावा.
हम्म. हम्म.
हे मोबाईलवर मी आता तुम्हाला लिंक सांगतो, तुम्ही तुमच्या स्क्रोलमध्ये जर ते ऍड केलं तर लोक त्याच्यावर क्लिक करून मराठी किंवा इतर पण हिंदी आणि इतर भाषांमध्ये पण आहे, पण त्याच्यावर क्लिक करून आणि ते पोलवर जाऊ शकतात.
हम्म. बरोबर. हम्म.
एक मिनिट लागतो फक्त ते पोल रिस्पॉन्ड करायला.
हम्म. हम्म.
पाच साधे प्रश्न आहेत आणि ते लोकांनी रिस्पॉन्ड करावं मोठ्या प्रमाणात असं मी तुम्हाला अपील करतो.
हम्म. खरंय, हे फार महत्वाची गोष्ट.
त्याच्यातून काय होईल, हा
हा.
त्याच्यातून काय होईल की सुप्रीम कोर्टामध्ये आता जनस्वास्थ्य अभियानाचा पी I L चालू आहे, आम्ही ज्याचे भाग आहोत, आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल्सचं नियमन आणि रुग्ण हक्क सनदेची अंमलबजावणी हे प्रमुख मागण्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर हे जर लोकांकडनं एक जनमत कौल आपण म्हणूया जर पुढे आला, आणि आतापर्यंत महाराष्ट्रात जवळजवळ पाचशे लोकांनी गेल्या दोन दिवसामध्ये रिस्पॉन्ड केलाय, म्हणजे मोठ्या प्रमाणात लोक रिस्पॉन्ड करतायत.
हम्म. हम्म.
तर समजा हजार, दोन हजार, पाच हजार लोकांचा रिस्पॉन्स हे आपण कोर्टाकडे दिला की लोकांचं मत काय आहे तर त्याचाही निश्चित उपयोग होईल.
हम्म.
म्हणून ह्याला लोकांनी रिस्पॉन्ड करणे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे सर. हॉस्पिटलचा विषय निघाला आणि आपण आपले अनुभव सांगितले की दुसरा कोणीतरी सांगायला लागतो, हा अतिशय आपल्या सगळ्यांच्या जवळचा विषय आहे. आणि तुम्ही जसं म्हणताय की रुग्णांना जर चांगली ट्रीटमेंट हवी असेल तर थोडा एक ऍक्टिव्हिझम सुद्धा दाखवला पाहिजे, आपण पुढे येऊन आपले अनुभव सांगितले पाहिजेत, म्हणजे सगळ्यांनाच त्याचा उपयोग होईल. सर, तुम्ही हा जो पोल घेत घेताय त्याची लिंक आपण या व्हिडिओमध्ये देऊया आणि त्याबरोबरच तुमची साथीची जी हेल्पलाईन आहे तो हेल्पलाईन नंबर सुद्धा आपण रुग्णांच्या उपलब्धतेसाठी तिथे देऊया, म्हणजे सगळ्यांनाच या आरोग्य चळवळीशी जोडता येईल.
हो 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 नक्की.
फक्त कमेंट करत बसण्यापेक्षा थोडंसं प्रोॲक्टिव्हली आपण सगळ्यांनीच याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.